बाबा, एकोणीसशे एक्क्याण्णवच्या निवडणुकीतले काही गमतीदार किस्से आपण आम्हाला सांगितलेत. त्या निवडणुकीमध्ये विरोधी उमे उमेदवार जे होते नागनाथ अण्णा नायकवडी, ह्यांचं जास्त आव्हान होतं का काँग्रेस अंतर्गत विरोधकांचं?
दोन्ही होतं.
हां,
कारण काय, नागनाथ अण्णा हे सांगलीचे असल्यामुळे सातारा त्यांचा इतका प्रभाव नव्हता.
नव्हता.
हे क्रांतिकारक म्हणून नाव होतं, पण त्यावेळेला एक्क्याण्णवपर्यंत ते एकोणीसशे सत्तेचाळीस खूप लांब गेलं होतं.
बरं. हो, हो, म्हणजे ते पुण्याही थोडी हे झाली ती.
नव्या पिढीला ते काही माहीत नव्हतं. मग थोडंसं होतं, एक आदर होता त्यांच्याबद्दल.
हां
मग त्यानंतर त्यांची खूण सिंह होती, ते सिंह फिरलं होतं, सरकारचा सिंह.
हां, ते तिने फिरवला होता तो किस्सा. हो,
मग निवडणूक आयोगाने निर्णय घेतला की जिवंत प्राणी वापरायचे नाहीत, त्या त्यातून तिथून सुरुवात झाली.
तिथून सुरुवात झाली ती
पण ती निवडणूक गाजली होती, पण खरी निवडणूक गाजली ती काँग्रेसच्या अंतर्गत विरोधातून.
विरोधामुळे गाजली.
पण त्यातून मी वाचलो.
बरोबर.
पण एकदा निवडून आल्यानंतर मग पण मागं बघायचा काय प्रश्न होता. मग शहाण्णवला पुन्हा निवडून आलो, अठ्ठ्याण्णवला पुन्हा निवडून आलो, नव्याण्णवला मात्र पराभव झाला, कारण तेवढा राष्ट्रवादी काँग्रेसचा जन्म झाला.
ब बरोबर. नव्याण्णवबद्दलच मला एक विचारायचं आहे. पहिल्यांदा आनंदराव चव्हाण साहेबांनी इंदिराजींच्या बरोबर राहण्याचा निर्णय घेतला, म्हणजे त्या इंडिगेट आणि सिंडिकेटच्या त्या ह्याच्यामध्ये. त्यानंतर मग काकींनी सुद्धा सत्याहत्तरला इंदिराजींच्या बरोबर राहण्याचा निर्णय घेतला.
हो हो
आणि आपण सुद्धा आपल्याला पुढं काही गोष्टी दिसत असताना तुम्ही निर्णय घेतला की काँग्रेसबरोबर राहायचं, आपल्याला सोनिया गांधींच्या बरोबर राहायचं आहे.
नव्याण्णवला सोनिया गांधीच्यावर राहायचा निर्णय घेतला. बरोबर. तेव्हा धोका दिसत होता, दिसत होता.
तर तुम्हाला धोका दिसत होता का तो? हां हां
मला निरोप आला की तू राष्ट्रवादीमध्ये ये, अर्ज भर, मग जा कुठे जायचं ते, पुन्हा परत यायची गरज नाही.
हां,
वस्तुस्थिती होती.
निवडून आणतो.
कारण काय होतं की मराठा पंतप्रधान होणार ही तिथे त्या ठिकाणी चर्चा सुरू झाली की आता कोणी प्रतिस्पर्धी राहिलं नाही ना, कारण काँग्रेसमध्ये इंदिरा गांधींच्या घराण्यातलं कोण राहिलं नाही आणि तसं प्रतिष्ठित नाव कोण नव्हतं.
हां, बरं.
नरसिंहराव यांना तिकीट पण दिलं नव्हतं नव्याण्णवला, म्हणजे ह्याला एक्क्याण्णवला.
हो, नव्याण्णवला. हो, एक्क्याण्णवला.
आणि नव्याण्णवला मग आता हे सगळं होणार म्हणून ते राजकारण पुढे गेलं.
हां, हो,
पवारसाहेबांनी वेगळा पक्ष काढला आणि मला अगदी निरोप आला होता की तू फक्त अर्ज भरून जा निघून, मग प्रचाराची गरज नाही. ते खरं होतं तिथं, म्हणजे एक वातावरण असं झालं होतं, एक मराठा माणूस पंतप्रधान होणार आणि मी निवडून आलो तर मी त्यांना विरोध करणार, असं वातावरण झालं.
हां, असं एक वातावरण तयार झालं.
त्याचा फटका मला बसला.
बरं.
ते मला माहिती होतं की शक्यता आहे, पण तरी वाटलं की कदाचित आपण त्यातून निघू. आणि मग समोर सनदी अधिकारी श्रीनिवास पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसचे तिथे उमेदवार होते, तिथं माझा पराभव झाला.
हो, होते. हो,
झाला तर मी ठीक आहे म्हणजे स्वीकारलं, म्हटलं ठीक आहे, झाला तर झाला, लोकांनी शेवटी निर्णय दिला. पण त्यात काय झालं की तीन वर्षात तीन लोकसभा निवडणुका लढाव्या लागल्या, शहाण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव.
तुम्हाला हां, अठ्ठ्याण्णव आणि नव्याण्णव, बरोबर. हो
ते लोकांना कंटाळा, रोज तुम्ही लोकसभेचं तिकीट मतं मागायला येत आहे, काय चाललंय, त्याचा फटका बसला.
हो हो हो, त्याचा एक फटका बसला हां, बरोबर.
पण झाल्या गोष्टी त्या.